इन्फिनिटीच्या नोटिफिकेशन सिरीजमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत राष्ट्रीय आरोग्य विभागामध्ये 1974 पदे टोटल आहेत. तर या पदांमध्ये कोण कोण इलिजिबल असणार आहे आणि मोस्ट ऑफ जी पदे असणार आहेत ती BSc nursing, त्याच्यानंतर BMS. याआधीही आपण जो व्हिडिओ बनवलेला वैद्यकीय अधिकारी, त्याच्यामध्ये खूप सारे पदभरती होती, जी जवळपास 1440 पदांसाठी ही पदभरती होणार आहे. तर त्याबद्दल जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती आलेली आहे, परंतु जे डिटेल नोटिफिकेशन आहे फॉर्म फिलिंगचं ते अजून स्टार्ट झालेलं नाही आहे. तर ज्या कोणी विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितला असेल तर त्याचं नोटिफिकेशन स्टार्ट झाले नाही आहे. आणि ही जी व्हिडिओ आहे आरोग्य विभागाचे, तर या पदभरती मंजूर झालेल्या आहेत आणि कोण कोण हा फॉर्म भरू शकणार आहे ते या व्हिडिओमध्ये बघूया. तसेच याची जी फॉर्मची जी लिंक आहे ती अजून स्टार्ट झाली आहे की नाही आणि त्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघूया की तुम्हाला कशा प्रकारे फॉर्म अप्लाय करायचा आणि काय प्रोसेस असणार आहे. ओके, तर त्यापूर्वी जर तुम्ही सरळ सेवेचं म्हणजे ज्या एक्झाम्स आहेत त्यासोबतच ज्या सरळ सेवेच्या एक्झाम्स आहेत त्याचं जर प्रिपरेशन करत असाल तर त्यासाठी ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच अवेलेबल आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो GKचा जो पार्ट आहे तो कव्हर केला जाणार आहे. त्यामध्ये PDF स्वरूपामध्ये नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील, प्लस तुम्हाला सर्वात इम्पॉर्टंट जो अनलिमिटेड वॉच टाईम असेल आणि यामध्ये तुम्हाला 100+ टेस्टसुद्धा प्रोव्हाइड केल्या जातील. तर यासाठी जी फीज असेल ती 999 असेल आणि ती 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असेल. तर यासाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002 किंवा जे आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. तर आता ही डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट बघूया की जी राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई अंतर्गत आहे. तर यामध्ये बघा की जी भरावयाची रिक्त पदांकरिता उमेदवारांनी या वेबसाईटवरती जायचं आहे https://nhmm.maharashtra.gov.in ही तुम्हाला काय करायचं आहे, वेबसाईट आहे ती ओपन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पदभरतीबाबत काही क्वेरी असेल, काही डाऊट असेल तर ह्या वेबसाईटवर जायचं आहे https://nhm.maharashtra.gov.in. तर आपण एकदा त्या वेबसाईटला जाऊन बघूया. तर ही आहे नॅशनल हेल्थ मिशनची जी वेबसाईट आहे, तर त्यावरती तुम्हाला सर्व डिटेलमध्ये इथे इन्फॉर्मेशन जेव्हा पण तुमचे ॲडव्हर्टाइजमेंटबद्दल येईल आरोग्य अभियानाच्या अंतर्गत, त्याचे जेव्हा सर्व असेल तेव्हा तुम्हाला या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला सर्व फॉर्म फिलअप करायचा आहे. नेक्स्ट जी असणार आहे प्रोसेस त्यामध्ये पुन्हा एकदा बघूया की हे बघा, जो परीक्षा शुल्क असेल तर त्यामध्ये तुम्हाला रहिवासी दाखला आणि जे पण प्रोसेस आहे ते त्यांनी तसं मेन्शन केलं. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक व लिंक बाबत अर्जाकरिता लिंक व अर्ज सादर करण्याचं जे तपशील नोटिफिकेशन आहे ती ही जी वेबसाईट आहे त्यावरती डिटेलमध्ये येईल, जे आपण आत्ताच ओपन केली. तर त्याबद्दल सुद्धा जेव्हा जेव्हा अर्जाची प्रोसेस स्टार्ट केली जाईल तेव्हा या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघूया की अर्ज कसा भरायचा आणि ती प्रोसेस काय असेल ते. परंतु ह्याच्यामध्ये कोण इलिजिबल आहे, सगळ्यात मेनली इम्पॉर्टंट हे आहे की एवढी पदभरती आहे, जवळजवळ 1974 पदे आहेत. तर मग एवढी मोठी पदभरती होतीये तर हा फॉर्म मिस करायचा नाहीये सगळ्यात जास्त.
जे ओपन कॅटेगरीचे कॅन्डिडेट्स असतील त्यांच्यासाठी 1000 फीज आहे, मागास प्रवर्गासाठी 900 आणि जे अनाथ उमेदवार असतील त्यांच्यासाठी सुद्धा 900 रुपये फीज असेल. त्यानंतर ही सर्व ग्रेडची जे आहे तर परीक्षाची पद्धत आहे ती हॉल तिकीट दिले जाईल, ऑनलाईन बेस तुमची ही एक्झाम असेल आणि त्यावरती परीक्षा केंद्र उमेदवारांनी उपलब्ध असलेल्या परीक्षा केंद्रातून परीक्षा केंद्र निवडावे. तर हे सर्व या सगळ्यात आधी आपण बघूया की जी पदसंख्या आहे ते बघा 1974 आहेत. सगळ्यात जास्त पदे जी आहेत ती ओपनसाठी त्यांनी ठेवलेली आहेत, त्यामुळे ओपनमध्ये जे पण जे फॉर्म भरतील किंवा कास्टमधून पुन्हा ओपनमध्ये, तर ही खूप मोठी वॅकन्सी आहे. 900 पदे जवळपास ओपनमध्ये आहेत. SEBC साठी 197, OBC 243, SBC 72, EWS 197, त्यानंतर ओपनचे 900, त्यानंतर SC 143, ST 103, VJ 30 आहेत, NT 60, NTC 29 आणि NTD साठी पोस्ट नाही आहेत. पण जर ते ओपनमधून फॉर्म भरतायत NTDचे कॅन्डिडेट्स तर 900 फॉर्म 900 तुमच्यासाठी वॅकंट सीट्स आहेत. तर पदनिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता सर्वात मेन एवढी मोठी पदभरती आहे, परंतु इलिजिबल कोण आहे तर ज्यांची आयुर्वेदमध्ये BMS झालेला आहे ते असे सर्व कॅन्डिडेट्स हा फॉर्म भरू शकतील. त्यानंतर युनानीमधून BUMS झाले, त्यानंतर BSc nursing, BSc in community health, ज्यांचं कोणाचं कम्युनिटी हेल्थमध्ये ग्रॅज्युएशन आहे किंवा नर्सिंग झालं आहे किंवा BMS झालेलं आहे आयुर्वेदवाला, आयुर्वेदमधून BMS झालेलं असेल, तर असे सर्व बॅचलर्स ऑफ जी डिग्री आहे त्यांची सगळ्यांची ते सर्व कॅन्डिडेट्स इथे इलिजिबल असतील. आणि जो पेपर असेल तो बायलिंग्वल असेल, मराठी प्लस इंग्लिश असेल. तर नंबर ऑफ क्वेश्चन्स तुमचे जे 60 क्वेश्चन्स आहेत त्यामध्ये तुमचं जे हेल्थ रिलेटेडचा जो पार्ट आहे कम्युनिकेबल आणि नॉन कम्युनिकेबलचा तो सर्व इथे ॲड असेल. त्यानंतर जनरल नॉलेजचे 20 क्वेश्चन्स असतील, NHM programme related 20 questions असतील, असे टोटल 100 क्वेश्चन्स तुमच्यासाठी इथे असणार आहे. आणि जे परीक्षेचा जो निकाल आहे तो सुद्धा पूर्ण तुमच्या हेल्थची जी वेबसाईट आहे त्यावरती डिक्लेअर केला जाईल. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात केली जाईल. प्रत्येक प्रश्नास एकूण 1 गुण याप्रमाणे 100 प्रश्नांसाठी 100 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. 120 मिनिटे इतका कालावधी देण्यात येईल. तर तुम्हाला 120 मिनिट्स इथे दिले जाणार आहेत, 2 तास आहेत आणि प्लस 100 क्वेश्चन्स आहेत ज्यांचं ज्या ज्या डिग्रीमध्ये आहे, जसं की BMS आहे, BSc nursing आहे, कम्युनिटी हेल्थ आहे, तर हे सर्व कॅन्डिडेट्स हा फॉर्म भरू शकणार आहेत. तर ही खूप मोठी ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तर याबद्दल या रिलेटेड जो पण आता पुढचं जे फॉर्म फिलची लिंक असेल ती लवकरच अवेलेबल करून दिली जाईल आणि जेव्हा पण लिंक अवेलेबल होतीये तेव्हा तुम्हाला पुन्हा अपडेट केलं जाईल. परंतु याच्यामध्ये इलिजिबल कॅन्डिडेट्स काय आहे, सिलेबस काय आहे त्याबद्दल हा व्हिडिओ होता.
तर हा तुमचा जो सिलेबस असणार आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट की आता ही एक्झाम ऑनलाईन बेस होती आहे, तर तुमची एक्झाम ही शिफ्ट वाईज होणार आहे. तर शिफ्टमध्ये तुमचा पेपर जेव्हा आपण होतं तर त्याचा ॲट the end normalisation केलं जातं. ज्या कॅन्डिडेट्सला नॉर्मलायझेशनबद्दल काही क्वेश्चन असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा, आपण त्यावरती पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवू की जसं शिफ्ट वाईज पेपर घेतला जातो त्यानंतर ओव्हरऑल त्याचा एक मिड काढला जातो ॲव्हरेज, आणि त्या ॲव्हरेजच्या टॉपरसोबत कॅल्क्युलेट करून तुमचे जे नॉर्मलायझेशन स्कोअर फाइंड आउट केला जातो आणि त्याद्वारे तुमचे जे मार्क्स असतात ते तुमचे ॲक्च्युअल मार्क्स आणि आफ्टर नॉर्मलायझेशन मार्क्स जे तुमचे असणार आहेत ते कॅल्क्युलेट केले जाणार आहेत आणि त्यानंतर तुमचा जो पण रिझल्टचा जो स्कोअर असेल तो डिसाईड केला जाईल आणि जो नॉर्मलायझेशनचा स्कोअर असेल त्यावरच तुमचं रिझल्ट डिसाईड होणार आहे. तर ठीक आहे, अशा प्रकारचंच हे update होतं. अशाच माहिती तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you so much.